तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी जिथं 10 ते 15 तास लागतात, तिथं आमचं दर्शन फक्त 1.5 तासांमध्ये झालं. कसं या सांगतो. आमच्या तिरुपती दर्शनाची सुरुवात पहाटे आई अंबाबाईच्या दर्शनाने झाली. कोल्हापूर ते तिरुपती जवळपास 900 किलोमीटर अंतर. बाय रोड जात असाल तर या रोडवर पाऊस खूप असतो, त्यामुळे हे लक्षात ठेवूनच निघा. जवळपास 15 तासांच्या प्रवासानंतर आपण तिरुपतीमध्ये पोहोचतो. तिरुपतीवरून ज्या डोंगरावर देव राहतात, तिरुमला, तिकडे जाणारा टोलनाका रात्री 10:30 वाजता बंद होतो, त्यामुळे स्टेसाठी खालीच थांबावं लागतं. तिरुपतीमध्ये भरपूर मराठी हॉटेल्स आहेत. त्यातीलच एक 3500 रुपयेमध्ये 3 बेड असलेली मोठी रूम आम्ही 7 लोकांसाठी घेतली होती. पहाटे 3 वाजता तिरुपती टोलगेट ओपन होतात. आम्ही रात्रभर विश्रांती घेऊन सकाळी 6 वाजता तिरुमलाकडे निघालो. तिरुपती टोलनाक्यावर आपलं संपूर्ण चेकिंग केलं जातं, ज्यामध्ये आमचा ड्रोन पण स्कॅन झाला आणि पोलिसांकडून तो काढून घेतला होता. पण टेन्शन नाही, दर्शन घेऊन खाली आल्यावर पोलिसांकडून.